नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की बोटांच्या नखांवर येणारे जे काळे किंवा पांढरे डाग असतात त्याचे काय शुभ अशुभ परिणाम होतात. तर मंडळी, नखावर दिसणारे पांढरे डाग हे सुद्धा तिळाप्रमाणेच परिणाम देतात. शरीर सामुद्रिक शास्त्रातील हा सुद्धा एक उपभाग आहे. बोटांच्या नखांवर पांढरे आणि काळे डाग येतात आणि काही काळाने ते नष्टसुद्धा होतात. त्या डागांचे परिणाम काय घडतात ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, नखावर पांढरे भुरकट डाग मोठ्या प्रमाणावर असतील तर त्या व्यक्तीचा स्नायूभाग हा कमजोर असतो. क्वचित शक्तिक्षीणता किंवा कमजोरी उत्पन्न होण्याचे हे चिन्ह असते. अशा व्यक्तीच्या कुंडलीतील चंद्र बिघडलेला सापडतो किंवा लग्नावर शनीची दृष्टी असते असे म्हटले जाते. बहुतेक पांढरे डाग एखादा आजार होऊन गेल्यावर जातात. असे पांढरे डाग नखावर येणे म्हणजे अशक्त प्रकृतीचे हे लक्षण समजावे. जर दहाही नखावर कायम पांढरे डाग दिसत असतील तर त्यास नर्व्हस सिस्टीम म्हणजे विशेष परिश्रम केल्याने किंवा चिंतेमुळे शरीर स्वास्थ्य कमजोर होण्याचे हे लक्षण समजावे. निरनिराळ्या बोटांच्या नखावर येणारे पांढरे डाग निरनिराळे फळ देतात. असा नखावर एकच पांढरट स्पष्ट डाग अस्तित्वात असेपर्यंत उत्तम फळ देतो. सबंध पांढरट नख अगर बारीक बारीक डाग असतील तर शरीर स्वास्थ्य बिघडण्यास ते कारणीभूत होतात किंवा अडचणी उत्पन्न करतात. परंतु एकच पांढरा डाग म्हणजे ठळकपणे नखावर दिसणारा निरनिराळे फळ निरनिराळ्या बोटावर स्थित असल्याप्रमाणे देतो. प्रत्येक बोटावरील नखावर असणाऱ्या पांढऱ्या एकाच ठळक डागाचे म्हणजे पांढरट तिळांचे काय परिणाम होतात ते आज आपण बघणार आहोत. नखावरील काळा तीळ मात्र या परिणामांच्या अगदी विरुद्ध असे फळ उत्पन्न करतो किंवा त्या त्या बाबतीत कमी प्रमाणात अशुभ असतो किंवा त्या त्या बाबतीत कमी प्रमाणात अशुभ असे फळ देतो. आता आपण बघूया की बोटांच्या नखावरील पांढऱ्या बिंदूंची लक्षणं म्हणजे त्याला पांढरा डाग किंवा पांढरा तीळसुद्धा आपण म्हणतो. अंगठ्याच्या नखावरील पांढरा बिंदू किंवा हा डाग पांढरा तीळ हा स्नेह आणि प्रेम दर्शवतो. अंगठ्याच्या जवळील बोटाच्या नखावर पांढरा तीळ किंवा डाग असेल तर लाभ किंवा नवीन कार्य सुरू कराल. मधल्या बोटावर नखावर पांढरा डाग असेल तर प्रवासाचे योग किंवा मधल्या बोटाच्या पुढील भागावर असेल तर सन्मान, प्रेम आणि करंगळीच्या नखावर असेल तर व्यापारामध्ये लाभ किंवा इतर प्रकाराने द्रव्यलाभ, धनलाभ दर्शवतो. पांढरा तीळ किंवा पांढरा डाग हा परिणाम घडल्यावर नाहीसा होतो. तर मंडळी, अनेकांनी असं विचारलं होतं की बोटांच्या नखावर जे पांढरे किंवा काळे डाग असतात तर त्याचा काय अर्थ होतो, त्याचे काय परिणाम असतात, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की साधारणतः बोटाच्या नखावर जे अचानकपणे उद्भवणारे काही डाग असतात त्याचे शुभसुद्धा परिणाम असतात, परंतु जो काळा डाग असतो त्याचे मात्र अशुभ परिणाम असतात किंवा आजार उत्पन्न होणे वगैरे यासारखे परिणाम आपल्याला दिसून येतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.